अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी Anil Dhupdale, Divya Belgaum Chandgad live news म्हणजे DBC live न्यूजमध्ये एक महत्त्वाचा विषय घेऊन आपले स्वागत करत आहे. विषय असा आहे की काल चंदगड तिलारी नगर या मार्गावरील तिलारी नगर या गावाजवळच मोरीचे बांधकाम सुरू आहे. ही मोरी ऐन पावसाळ्याच्या तोंडावरच त्या मोरीचं बांधकाम काढण्यात आलं. अर्थात हा बांधकाम विभागाचा नेहमीप्रमाणेचाच अनुभव आहे. पावसाळा जवळ आल्यानंतर ही लोक कामे काढतात आणि त्याचा परिणाम नागरिकांना भोगावा लागतो. तिलारी घाट जवळजवळ गेल्या वर्षभरात बंद होता, नुकताच कुठे सुरू झालेला आहे आणि पुन्हा या मोरीच्या बांधकामामुळे बाजूने जो रस्ता काढण्यात आला होता ओढ्यातून, हा रस्ताच पूर्ण काल वाहून गेल्यामुळे बरीचशी वाहनं अडकून पडली. ST अडकून पडली, चारचाकी दुचाकी ही अडकून बसली. एक कोंबड्यांची वाहतूक करणारा एक बोलेरो टेम्पो तो पलटा झाला. चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले. वाहतूक बंद पडली. कसाबसा मार्ग काढण्यासाठी तिलारी वसाहतीमधून छोट्या रस्त्यातून काही वाहने घालण्यात आली, मात्र तेथेही चिखलामध्ये काही वाहने अडकून पडली. असे बऱ्याचशा घटना या कालपासून तिथे घडल्या. बांधकाम विभाग हा या कामाकडे कानाडोळा त्यांचा असल्यामुळेच हे भोगावे लागत आहे. कारण का बांधकाम विभाग जे ठेकेदारांना काम देते ते काम कशाप्रकारे केलं जात आहे किंवा केव्हा चालू केलं गेलं, चालू करत असताना ते कामाची परिस्थिती काय आहे, हे पाहणी करतं काय, असा सवाल व्यक्त होत आहे. ऐन पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे कामे काढून नंतर हा खोळंबा निर्माण झाल्यानंतर त्याचा त्रास कोणाला सहन करावा लागतो, याची उत्तरे आता बांधकाम विभागाकडे आहेत का? अहो, तुम्ही रस्त्यावर जे साधे खड्डे मुजवत नाही जून महिन्याजवळ आला तरी, आणि मग ही मोठी कामे तुम्ही जून महिन्यामध्ये मी कशी काय पूर्ण करणार? काय गरज होती मे महिन्यामध्ये ही कामे करण्याची? असा संतप्त प्रश्न आता प्रवासी वर्गातून प्रामुख्याने उपस्थित केला जात आहे. आमचे दोडामार्गचे प्रतिनिधी तुलसीदास नाईक यांनी काल झालेल्या घटनेचा वृत्तांत पाठवलेला आहे. चला तर पाहूया नेमकं काय परिस्थिती आहे ती.
तिलारीनगर येथील पुलाचं काम पूर्ण केलं नाही, पर्यायी रस्ता गेला वाहून, ST buses इतर वाहने अडकली, ठेकेदार बांधकाम विभाग यांच्या ढिसाळ कारभाराचा नागरिकांना फटका. सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांनी चंदगड तिलारीनगर ते कोदाळी तिलारी घाट रस्ता दोडामार्ग गोवा मार्गावर तिलारीनगर येथे असलेली मोरी जमीनदोस्त करून या ठिकाणी नवीन पुलाचं काम पावसाच्या तोंडावर मे महिन्यात सुरू केलं, पण काही संबंधित ठेकेदार यांनी काम सुरू केलं नाही आणि बांधकाम विभाग अधिकारी यांनी लक्ष दिलं नाही. ठेकेदार बांधकाम अधिकारी यांच्या चुकीमुळे पर्यायी रस्ता पडत असलेल्या पावसाने पाणी येऊन वाहून गेला, त्यामुळे वाहतूक बंद झाली. दलदल भागात कोंबडी वाहतूक वाहने मोटरसायकल अडकून पडली. काही ST बस गेल्या तर काही अडकून पडल्या. चंदगड बांधकाम विभाग ठेकेदार यांच्या ढिसाळ कारभाराचा नागरिकांना फटका बसला आहे. सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. तिलारीनगर ते चंदगड हा रस्ता केला, रुंदीकरण केलं तेव्हा या ठिकाणी मोरीच्या ठिकाणी पूल बांधकाम करणे सुचलं नाही आणि पावसाच्या तोंडावर मे महिन्यात बांधकाम विभाग यांनी जाणून बुजून मोरी उखडून काढली आणि पुलाचं काम सुरू केलं. पण पाऊस जवळ आला आहे हे लक्षात घेऊन काम केलं पाहिजे होतं, पण तसं केलं नाही. केलेला पर्यायी रस्ता वाहून जाणार नाही याची जाणीव असून देखील पुलाचं काम पूर्ण करणं गांभीर्यानं घेतलं नाही. तिलारीनगर परिसरात जोरदार पडत असलेल्या पावसामुळे नाल्याच्या मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी वाहून आलं. यामुळे पर्यायी रस्ता वाहून जाऊन दलदल निर्माण झाली. तर सोमवारी सकाळी दोडामार्ग कोल्हापूर बसेस मार्गस्थ झाल्या. पणजी बेळगाव गेली, चंदगड कोदाळी पलीकडे परतली. दलदल झालेल्या मार्गावर एक कोंबडी वाहतूक करणारी गाडी अडकून पडली, तर दुचाकी मोटरसायकल रुतून पडली, तर चारचाकी वाहने पर्यायी मार्गाने बाहेर काढल्या. ठेकेदार बांधकाम विभाग यांच्या ढिसाळ कारभाराचा नागरिकांना फटका बसला. शिवाय चंदगड दोडामार्ग बेळगाव कोल्हापूर गोवा दरम्यान बसेसवर परिणाम होऊन प्रवाशांचे हाल झाले. बांधकाम विभाग ठेकेदार यांच्या चुकीमुळे पर्यायी रस्ता वाहून गेला. शिवाय पुलाचं काम पावसाळ्यापूर्वी होणार नव्हतं तर असलेली मोरी उकडून कशाला टाकली असा सवाल देखील उपस्थित केला जात आहे. बेजबाबदार संबंधित ठेकेदार अधिकारी यांच्यावर बेजबाबदारपणाचा ठपका ठेवून कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. तिलारीनगर येथे पुलाचं काम पूर्ण केलं नाही तर पर्यायी रस्ता वाहून जाऊन वाहतूक ठप्प झाली. बेळगाव गोवा दोडामार्ग वाहतूक विस्कळीत झाली, मोटरसायकल अडकून पडली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.